Karjat शहरात दोन हजार दहा मध्ये बुडीत निघालेल्या पेण बँकेविरोधात अनेक उपोषणं झाली आहेत. मात्र शासन या बँकेच्या ठेवीदारांना न्याय देत नसल्यानं karjat येथे पेण बँक संघर्ष समिती आणि पोलीस मित्र संघटना यांनी उपोषण सुरू केलं. उपोषणाच्या सहाव्या दिवशी देखील शासनाकडून उपोषण कायम आहे. दरम्यान उपोषणाची कोणतीही दखल शासन आणि प्रशासन घेत नसल्यानं उपोषणकर्त्यांनी लोकमान्य टिळक चौकात रास्ता रोको केला. पेण बँक संघर्ष समिती आणि पोलीस मित्र संघटना यांनी सहाव्या दिवशी उपोषण कायम ठेवलंय. पेण बँक विरोधात आंदोलन सुरू आहे. पेण बँक संघर्ष समिती आणि पोलीस मित्र संघटना यांच्या वतीनं गेल्या सहा दिवस karjat शहरातील लोकमान्य टिळक चौकात आंदोलन सुरू आहे. शासनानं या आंदोलनाची कोणतीच दखल न घेतल्यानं आंदोलकांनी अचानकपणे शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता कर्जतमधील टिळक चौकात भर बाजारपेठेत रास्ता रोको केला. पोलीस मित्र संघटनेचे रमेश कदम यांनी आम्ही कोणत्याही क्षणी विषप्राशन करणार असल्याचं जाहीर केलं. नायब तहसीलदार सचिन राऊत यांनी पेण बँक संदर्भात दरमहा जिल्हाधिकारी दालनात बैठक होईल असं पत्र वरिष्ठांना पाठवत असल्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन थांबवण्यात आलं. यावेळी पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज होती. त्यामुळे पेण बँक संघर्ष समिती आणि पोलीस मित्र संघटना यांच्या वतीनं तीस सप्टेंबर पासून karjat लोकमान्य टिळक चौक इथं आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. शासनानं याकडे गांभीर्यानं दखल न घेतल्यास हे आंदोलन चिघळण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यातील पेण कोऑपरेटिव्ह अर्बन बँक तेवीस सप्टेंबर दोन हजार दहाला बंद पडली. त्यामुळे गेल्या चौदा वर्षांपासून पेण बँकेचे रायगड जिल्ह्यातील सुमारे एक लाख अठ्ठावन्न हजार दोनशे ऐंशी ठेवीदार यांचे सहाशे दहा कोटी ठेवी बुडीत निघाल्या. दोन हजार दहा पासून दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक निवडणुकीत अनेक पक्षाच्या सरकारनं, अनेक पक्षातील नेत्यांनी आणि अनेक पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी पेण अर्बन बँक ठेवीदारांना ठेवी मिळवून देण्याची आश्वासनं दिली.
पेण अर्बन संघर्ष समितीचा कोण म्हणतो देणार नाही पैसे आमच्या हक्काचे. रमेश कदम साहब तुम आगे बढ़ो, रमेश कदम साहब तुम आगे बढ़ो. आज या लोकमान्य टिळक चौकामध्ये पेण अर्बन बँके संघर्ष समितीच्या ठेवीदारांना ठेवी मिळवून देण्यासाठी आम्ही तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी तीन दिवस ठिय्या आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही साखळी उपोषण आता सुरू आहे आणि त्यानंतर आमरण उपोषण आणि आमरण उपोषण दखल जर घेतली नाही शासनाने तर आम्ही वीज भाषण करून आत्महत्या आंदोलन करणार आहोत. आज आपण या टिळक चौकात जर उपस्थिती पाहिली तर एक उपोषण करता आंदोलन करता म्हणून मला समाधान वाटतो आणि ह्याच्या पुढे लढण्यास मला आता ही ऊर्जा आलेली आहे. आणि मी या सर्वांच्या समक्ष आपल्या सर्वांना विश्वास देतो, जोपर्यंत आपले पैसे मिळत नाही तोपर्यंत रमेश कदम मागे हटत नाही. सरकार सरकारला पैसे द्यावे लागतील, कारण सर, केंद्र सरकार राज्य सरकार ज्याला न्याय मिळवून देऊ शकतो. गेले चौदा वर्ष हे सरकारकडे न्याय न्याय मागतायत, अनेक पक्षाचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, अनेक पक्षाचे सत्ताधारी असतील, आता ते सत्तेत नाही, ते मागे सत्तेत होते, त्यांनी वेळोवेळी अनेक वेळा आश्वासन दिली, परंतु या आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. आता रमेश कदम या सर्व ज्यांनी ज्यांनी आश्वासन दिलेले त्यांनी पुढे यावं आणि या ठेवीदारांना आश्वासनाची पूर्तता करावी, अन्यथा भविष्यात रेल रोको होईल, रास्ता रोको होईल, आत्महत्या आंदोलन होईल. अनेक ठेवीदार आपल्या वीज भाषण करून आत्महत्या करतील, तर सर्वची जबाबदार सरकार असेल, सरकारची यंत्रणा असेल, एवढंच या ठिकाणी मी नमूद करतो आणि सरकारने आता आम्हाला ह्या ठेवीदार न्याय मिळवून द्यावा अशी मी सरकारला विनंती करतो.
आपल्या राज्य सरकारने जे लाडकी बहीण योजना आणलेली आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देऊन सरकारच्या तिजोरीवर जर साडेचार हजार करोड तुम्ही वाटू शकत असाल तर आम्हाला पाच लाख रुपयाच्या विम्यासाठी फक्त साडेचारशे करोड रुपये पाहिजेत, ते तुम्ही उपलब्ध करू शकता. आम्ही तुमच्याकडे भीक नाही मागत. आमच्या जागा आहेत हजार करोडच्या, त्या तुम्ही तुमच्या ताब्यात घ्या आणि पहिले ठेवीदारांचे पैसे देऊन त्यांना मोकळे करा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आज ह्या आपल्या कर्जतच्या संघर्ष समितीने बरेच दिवस आता साखळी उपोषण केलेलं आहे आणि कित्येक वर्ष हे लोक संघर्ष करत आहेत. अद्यापर्यंत हा प्रश्न मार्गी सरकारने का लावला नाही याचा विचार सरकारने केला पाहिजे. आज आपण लोक इतके अडचणीत आलेलो आहोत. आज आमची वय झाली, ज्येष्ठ नागरिक झालो तरी सुद्धा अजूनही सरकारचे डोळे उघडत नाहीयेत. लाडकी बहीण योजना केली, विमा तुमच्या शेतकऱ्यांना त्यांनी बऱ्याचशा सवलती दिल्या, पण आमच्याकडे बघायला सरकारला वेळ नाहीये. त्यामुळे आता ही गोष्ट त्यांनी गांभीर्याने घ्यावी, कारण आता हे लोक उपोषणाला बसणार आहेत आणि याची दखल शासनाने घेतलीच पाहिजे आणि आमच्या मागण्या मान्य केल्याच पाहिजे, यामध्ये दुमत नाहीये.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.